वाशिम ते वाशिम मेहकर वाशिम आसेगाव पेणपासून मेहकरपर्यंत रस्त्याची अवस्था दयनीय. रिसोड तालुक्यातील वाघे खुर्द वाशिम ते मेहकर हा रोड 10 वर्ष झाले. या रोडच्या मोठ्या गाड्या या रस्त्यानं चालतात, त्यामुळे या रस्त्याचे या रोडचे अतोनात नुकसान झालेलं आहे. रस्ते खराब झालेले आहेत, त्यामुळे पारडी तिखेपासून जवळच मांगुळझनक आमदाराच्या घरापर्यंत रस्ता रोड या ठिकाणी खूप खराब झालेला आहे. तुम्ही बघू शकता ॲम्ब्युलन्स या ठिकाणी कशी आली. खड्ड्यामधून डिलेव्हरी पेशंट नेण्याकरता खूप खराब झालेला आहे. या रस्त्यानं चालता सुद्धा येत नाही. फोर व्हीलर, टू व्हीलर या रस्त्यानं खड्ड्यामध्ये जाऊन बरेचदा ॲक्सिडेंट झालेला आहे. त्या ठिकाणी जखमी सुद्धा झालेला आहे. हा डांबरीकरण रस्ता असला पाहिजे होता. आता हा रस्ता मोठे वाहन चालल्यामुळे अचानक ब्रेक दाबल्यामुळे त्या ठिकाणी खड्डे पडल्यामुळे पारडी तिखे ते गोवर्धन गावापर्यंत रस्त्यापर्यंत माणसाला सुद्धा चालता येत नाही. तर फोर व्हीलर, टू व्हीलर कुठे असा हा रस्ता झालेला आहे. हा रोड लवकरात लवकर करण्यात यावा असं वाघे खुर्दचे लोकप्रतिनिधी, नागरिक, गावचे मजूर अशी आशा करतायत. हा रोड शासनाला विनंती करून लवकरात लवकर व्हावा असं वाघे खुर्द या गावचे सामाजिक कार्यकर्ते रवी सरोदे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. Dhumakul Maharashtra News साठी प्रतिनिधी किसन काळे, वाघी रिसोड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.